कोरण जासई येथे महाआरोग्य शिबिर संपन्न हजारो रुग्णांनी घेतला आरोग्य सेवेचा लाभ स्वर्गीय लोकनेते बा पाटील साहेबांच्या जयंतीचे औचित्य साधून शेकाप नेते रायगड जिल्हा खजिनदार श्री प्रीतम जनार्दन मात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिराचे आयोजन बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जासई येथील रायगड जिल्हा परिषद मराठी शाळा येथे करण्यात आले होते अपोलो हॉस्पिटल हॉस्पिटल न्यू इरा हॉस्पिटल यांचे तज्ज्ञ डॉक्टर या शिबिराला आरोग्य सेवेसाठी उपस्थित होते रोटरी क्लब ऑफ पनवेल यांच्या माध्यमातून सर्व रुग्णांना लोकनेते स्वर्गीय पाटील साहेबांच्या जयंतीचं साधून संस्थेच्या वतीनं आज या गावामध्ये महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र शेतकरी कामगार पक्षाचे तरुण तडफदार नेते या जिल्ह्याचे शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा खजिनदार माननीय प्रीतमदाचा वाढदिवस या भागामध्ये विविध सामाजिक उपक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि दिवा पाटलांच्या जयंतीच्या निमित्ताने राबवण्यात येत आहेत शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आणि जे एम मात्रे चॅरिटेबल संस्थेच्या वतीनं आज या जिल्हा परिषद शाळेमध्ये आत्तापर्यंत सकाळपासून तीन चार तासामध्ये सहाशे ते सातशे रुग्णांची तपासणी झालेली आहे त्यामध्ये बऱ्याचशा सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत या ठिकाणी आणि सर्व तपासणीसोबत ट्रीटमेंट दिली जाते डोळ्याची तपासणी आणि कॅटरॅकचे ऑपरेशन मोफत आहे थायरॉइडची तपासणी मोफत आहे या भागातील गोरगरीब दीनदलित कष्टकरी कामगार वंचित घटकांना या महाआरोग्य शिबिराचा लाभ मिळतोय आणि निश्चितपणे ज्या माणसाने जीवनभर या भागाचं नेतृत्व केलं ते म्हणजे सर्वांचे नेते या भागाचं दैवत स्वर्गीय दिबा पाटील साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने आणि आमचे सहकारी मित्र युवा नेते प्रीतम दालांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हे औचित्य साधून आलेलं आहे निश्चितपणे या ठिकाणी जय मात्रेसाहेब आहेत त्यांचा मागच्या एक तीस चाळीस वर्षाचा या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातला अनुभव आहे आणि आपण या भागाचं नेतृत्व करतो त्या भागामध्ये गोरगरीब जनता आहे आणि वाढदिवसाने दिवा पाटलांची जयंती या माध्यमातून या भागाला काहीतरी चांगला उपक्रम राबवला हो पाहिजे इथल्या गोरगरीब दीनदलित कष्टकरी वर्गाचं काहीतरी सेवा दिली पाहिजे या निमित्ताने शेतकरी कामगार पक्ष आणि जयम मात्रे चॅरिटेबल संस्थेच्या वतीनं हे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे माझ्या वतीनं आणि या भागातील सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं एम दिबा पाटील साहेबांना जयंतीच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो आणि आमचे सहकारी मित्र प्रीतमदारांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो निश्चितपणे भविष्यकाळामध्ये दे। ज्या पद्धतीने मागच्या साठ सत्तर वर्षात या भागात दिबा पाटील साहेब असतील आणि शेतकरी कामगार पक्षाचे सर्व नेते मंडळी असतील मग विवेक पाटील साहेब असतील त्यांच्या मागच्या आमच्या शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांनी या भागाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे भविष्यकाळात सुद्धा या भागात हा लाल बावटा आणि पुरोगामी विचार टिकला जाईल हा आम्हाला सर्वांना विश्वास आहे त्या पद्धतीनं सर्वजण कष्ट घेत आहेत परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं आमच्या वतीनं दिवा पाटील साहेबांना विनम्र अभिवादन करतो आणि दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो धन्यवाद सर्वप्रथम मी आमचे नेते स्वर्गीय लोकनेते माननीय दिबा पाटील साहेबांना अभिवादन करतो आणि त्यांच्या जयंतीचं औचित्य साधून आम्ही रविवारचा सा दिवस म्हणजे उद्या जयंती आणि आजचा दिवस कारण सगळे डॉक्टर्स अवेलेबल होण्यासाठी हा आजचा दिवस आम्ही निवडला आणि आजच्या बारा तारखेच्या दिवशी जवळजवळ शंभरहून अधिक डॉक्टर्स आज जासेमध्ये आहेत आणि त्याच्यात मला सांगायला आवडेल की रोटरी क्लब असेल इंडियन मेडिकल असोसिएशन असेल आणि वेगवेगळे हॉस्पिटल्स त्याच्यात अपोलोसारखे न्यू इरासारखे हॉस्पिटल्स असतील या सगळ्यांनी सहभाग घेतला आहे आणि महाआरोग्य शिबिराचं आयोजन एकच त्याचा हेतू एकच की सध्याच्या परिस्थितीत आपलं आरोग्य आपलं शरीर हे सुदृढ राहिलं पाहिजे हे एकमेव हेतू त्याच्यातून आणि याच्यात जवळजवळ तुम्ही बघाल की आम्ही नुसतं चेकिंग करत नाही आहोत उद्या समजा डोळे चेक केले उद्या एखाद्याचं त्याचं कॅटरॅटचं ऑपरेशन निघालं तर ते फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतं कोणाला थायरॉईड टेस्ट थायरॉइड पॉझिटिव्ह आलं तर ती टेस्ट फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतो अशा अनेक प्रकारच्या टेस्ट आहेत ज्या आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये आणि तुम्ही बघाल की बाजूलाच इथे मेडिकलसारखे एक आम्ही औषधालय उपयोग उपलब्ध केले ज्याच्यामध्ये जे प्रिस्क्रिप्शनमध्ये आपल्या औषधं येतील ती औषधं आम्ही चक्क फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतो म्हणजे इथे फुल प्रूफ सोल्युशन आम्ही देतो आहे चष्मा असेल ज्या काही गोष्टी असतील या सगळ्या गोष्टी आम्ही जागेवर देतो आणि वन विंडो सोल्युशन जसं आमची इच्छा होती त्या पद्धतीनं आणि जासेमध्ये अशा प्रकारचं मला वाटतं गेली अनेक वर्ष असा महारोगी शोभेर झाला नव्हता तोच एक आमचा हेतू होता तर मी नक्कीच माझ्या जे म संस्थेचे सगळे सदस्य माझ्या शेतकरी कामगार पक्षाचे सगळे सदस्य आणि सगळ्या ज्या ज्या हॉस्पिटल्स आहेत आणि जे जे म्हणजे रोटरी क्लब असेल आणि इतर न्यू इरा असेल त्याच्यात बऱ्याच काही अशा संस्था आहेत ज्यांनी सहभाग घेतला त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण सगळ्यांनी मिळून हे एकत्र केलं तर जवळजवळ आत्तापर्यंत मला वाटतं एक हजारहून अधिक पेशंट इथे तपासणी झालेली आहे आणि त्यांचं सोल्युशन देखील तिथे झालेलं आहे मला वाटतं सात आठ जणांचे कॅट्रॅक्टचे ऑपरेशन देखील निघाले ते देखील आम्ही लगेचच्या लगेच त्यांना करून या सगळ्या सुविधा आज आम्ही माननीय तेव्हा बाहेर साहेबांच्या जयंतीचा औचित्य साधून केलं आहे तर नक्कीच याचा लाभ सगळ्यांनी घेतला आहे त्यांना नक्कीच चांगला लाभ मिळाला असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि चांगलं असतो चांगलेच्या आमदार साहेब या ठिकाणी आरोग्यशी बस राहिले सगळं पाहणी त्यांनी केली आणि आपण त्यांचं स्वागत केलं कसं त्यांचं एक स्वागताचं या ठिकाणी आशा केली नक्कीच मी आपले नेते स्वर्गीय आबा यांचे नातू जे आत्ताच येत्या निवडणुकीत मतांनी आमदार म्हणून आले असे बाबासाहेब देशमुख हे यांनी देखील आज भेट दिली ते स्वतः डॉक्टर आहेत त्याच्यामुळे त्यांनाही माहिती आहेत की डॉक्टरची एक अवस्था काय असते की नुसतं चेकिंग करून नाही तर त्यांना फुलप्रूफ सोल्युशन त्यांनी त्याआधी विचारलं स्वतः त्यांनी चेक केलं स्वतः आणि नंतर त्यांनी सांगितलं की मी डॉक्टर आहे म्हणजे असे हे डॉक्टर आज आमदार म्हणून आहेत तर नक्कीच आमचे या असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर वैभव मुक्कल यांनी देखील सांगितलं तर की आम आमचे दोन तीन प्रश्न आणि त्यांनी स्वतः सांगितलं बाबासाहेबांनी की तुमचे काही प्रश्न असतील तर मला सांगा की जरूर सभागृहात ते मांडेल की ही एक इच्छा जी प्रामाणिक इच्छा असते आणि सरळ इच्छा असते ती बाबासाहेबांनी दाखवली आणि येत्या थोड्याच दिवसात मी या असोसिएशनचे अध्यक्ष आणि पूर्ण कमिटी यांना बाबासाहेबांकडे मिटिंगसाठी देणारे जे काही इथले प्रश्न आहेत ते प्रश्न बाबासाहेबांकडून आम्ही नक्कीच अधिवेशनात विधानसभेत नक्की मांडल्याशिवाय राहणार जसं नागरिकांना काय नागरिकांचं मी बघितलं की आज जवळजवळ इथे येणाऱ्या शंभरामागे ती तीस पस्तीस गावातले आणि आजूबाजूच्या गावातले असतील तर सत्तर सत्तर पंच्याहत्तर लोकही आजूबाजूच्या म्हणजे भारताच्या कानाकोपऱ्यातून इथे नोकरीसाठी आलेली लोकं देखील इथे येतात म्हणजे इथे जातभेद हे काही नाही आहे इथे सगळ्या प्रकारचे नागरिक इथे तपासणीसाठी येतात त्याचाही मला अनुभव आहे थँक्यू आज स्वर्गीय लोकनेते दीपा पाटील यांच्या जयंतीचे औचित्य साधून जे मात्र चॅरिटेबल संस्थेचे अध्यक्ष पित्त मात्रे यांनी ते आरोग्य शिबीर ठेवण्यात आलेलं आहे कशाप्रकारे प्रतिसाद आहे आणि लोकांना काय काय समस्या जाणवत आहेत आज दिवंग लोकनेते आपले आदरणीय दिवा पाटील साहेब यांच्या जयंतीचा अतिउत्साह साधन उद्या त्यांची जयंती आहे त्यानिमित्त आज रविवार बारा तारखेला आपण महाआरोग्य शिबिर आयोजन केलेलं आहे याचा सर्व स्मृत्य मी माननीय उदमदादा मात्रे यांना देतो की त्यांनी आमचे सर्व वैद्यकीय व्यवसायांना एकत्र आणून अगोदर आम्ही चार पाच मिटिंग घेतल्या आम्ही पनवेल डॉक्टर जनरल प्रॅक्टिश असोसिएशनची आम्ही चाळीस डॉक्टरांची टीम इथे अवेलेबल झालेली आहे त्याचप्रमाणे रोटरी पनवेल सेंट्रलची टीम इथे अवेलेबल झालेली आहे त्याचप्रमाणे चार ते पाच हॉस्पिटल मेडिकवर असेल अपोलो हॉस्पिटल असेल निमेरा हॉस्पिटल असेल आर जे शंकरा आय हॉस्पिटल असेल यांच्यासुद्धा टीम इथे अवेलेबल झाली मुख्यत्वे इथे जे चाळीस पन्नास जे काय गावं आहेत ग्रामीण विभाग आहेत या ग्रामीण विभागात जे आरोग्याच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्याकडे लक्ष द्यावं केंद्रित व्हावा या दृष्टिकोनातून माननीय विनोददादा मात्र्यांनी हे महाआरोग्य शिबिर आयोजन केलेलं आहे याचा नक्कीच या सर्व रुग्णांना नक्कीच लाभ कारण आपण बघाल तर हवामान बदलत चाललेलं आहे आरोग्याच्या दृष्टीने वेगवेगळे आजार निर्माण होत चाललेले आहेत सर्वात जास्त इथे हार जेवढे पेशंट येतात जवळपास पन्नास टक्के रुग्ण सर्दी ताप खोकला उटके या संदर्भात आहे काहींना डोळ्यांच्या ज्या समस्या आहेत त्यांच्या मोतीबिंदू उपचार हा ज्या शिबिरामार्फत आपण निर्बत करण्याच्या ठरणार आहे त्याचप्रमाणे वेगवेगळ्या हाडांच्या ज्या काही ज्येष्ठ नागरिक जे तुम्ही इथं बघत असाल त्यांना हाडांची घाता आपण बघतो त्याचप्रमाणे जे कॅल्शियमची जी ज्यांना त्यांना मात्रा कमी आहे त्यांच्यासाठी कॅल्शियम आणि डिसीनसुद्धा आपण अवेलेबल केलेले आहे जनरली विकनेस संदर्भात ज्या काही अडीअडचणी आहेत त्या पण आपण इथं सुरुवात अशा प्रकारे महाआरोग्य शिबिरामध्ये चांगला असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लोकांचा लाभलेला आहे आणि हा महाआरोग्य शिबिर नक्कीच लोकांसाठी एक फलदायी ठरेल ही मी चिंता करतो सकाळपासून किती तपासणी झाल्या आणि अजून किती होण्याची शक्यता आहे जवळपास आता तुम्ही बघाल तर सुरुवातीला आपल्या रिसेप्शन काउंटर आहे रिसेप्शन प्रॉमसर झाल्या की आपण ब्लड एक्झॅमिनेशन करतो त्याच्यानंतर ब्लड शुगर चेकअप करतो बोन डेन्सिटी त्याच्या झाडांची घनता चेक करतो त्यानंतर जनरल प्रॅक्टिशनरची डॉक्टरांची टीम आहे त्यानंतर कन्सल्टंटची टीम आहे ओवरऑल जर आत्तापर्यंत जर आपण रजिस्ट्रेशन ऑफिसला तर जाऊन जर चौकशी केली तर जवळपास एक साडेचारशे गुणांची तपासणी आमच्या मार्फत दोन आणि अजूनही येत आहे दोन वाजेपर्यंत आता चालू राहणार सर्दी ताप होत आहे त्याच्यावर जर आपलं नागरिकाला काय काळजी घ्यावी चांगला प्रश्न तुम्ही उपस्थित केला कारण मुख्यत्व जर आपण जर बघितला नागरिकांनी मास्क लावून बाहेर फिरायला पाहिजे जे कोविडनंतर मला वाटत नाही की कोण करत असेल काही मोजकी लोकं करतात होत आहे मास्क लावलं तर ते सगळेच विकार जे होणार आहेत सर्दी ताप होत आहेत बऱ्याच प्रकारे आपण त्याच्या चालूचा रोखू शकतो त्याचप्रमाणे पाणी उकळून काढून घेतलं पाहिजे थंड वर्ज केल्या पाहिजेत आईस्क्रीम असेल तर किरकट वस्तू असेल त्याचं वर्ज केलं पाहिजे आणि नियमित जरी थोडा जरी सर्दी ताप ठेकला आला आणि जरी आपण जर आपल्या जवळच्या वैद्यकीय व्यवसायावरच गेलो तरी एक नॉर्मल मेडिसिन आपल्याला ते थे थे चालू करतो त्याच्यात दोन ते तीन दिवसाच्या पिरियडमध्ये सर्दीदापणे थांबतो बरेच शक्यतो महिलांसाठी काय की आपल्या संदर्भात हे सर्व तापवले असते सेम जे पुरुषांसाठी तेच महिलांसाठी सर्वांनी खंड ते वर्जा करा त्याचप्रमाणे आपल्या जे तेलकट वस्तू आहेत त्याचंसुद्धा वर्जन करा लोकप्रिय नेते भगत नेते जेव्हा पाटील साहेबांच्या जयंतीचा औषध साधून त्या जासेच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आज हे शिबिर भरवलेलं आहे त्या शिबिराच्या अंतर्गत सगळ्या वेगवेगळ्या तपासण्या उपलब्ध आहेत वेगळं चेकअप आहे डोळ्यांची तपासणी कॅन्सरची तपासणी आहे वाडांची तपासणी आहे आपल्याकडं फिजिशियन आहेत जे एन सी जी करत आहेत रक्ताचे रिपोर्ट म्हणजे साखर आणि बाकीचे रिपोर्ट होल डेन्सिटी अशा अनेक प्रकारच्या तपासण्या आणि डॉक्टर म्हणजे उपलब्ध आहेत त्याचबरोबर त्यांना लागणाऱ्या औषधोपचार करण्यासाठी औषधास्था वेगळ्या रुपयाची आणली आहे अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद आहे सर्व प्रकारच्या तपासण्या आणि रुग्ण येत आहेत आणि आहेत आणि जातेचे ग्रामस्थ आणि आजूबाच्या ठिकाणातील लोकांना यांचा चांगला भाग होणार आहे विजयभराधा म्हात्रे यांनी जे म्हात्रे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं हा हे शिबीर उभारवलेला आहे आणि इथं पनवेल डॉक्टर्स डेमल प्रॅक्टिशन असोसिएशनच्या वतीने जवळजवळ तीस एक डेमल प्रॅक्टिशन्स उपस्थित आहेत त्याचबरोबर पनवेल इंजिनियर मेडिकल असोसिएशन आणि डॉक्टर ग्लब ऑफ पनवेल सेंटर त्याच्याकडनं औषधोपचाराची मागणी औषधोसिती मिळालेली आहे आणि त्याचबरोबर परवेमधले वेगवेगळे कन्सल्टंट आहेत ते इथं शंकरराव नेतृती डोळ्याची तपासणी तपासणीव असतो टोवर असतो यांच्या देखील तज्ज्ञ तीन करण्यात आले आणि ह्या सगळ्याचा सर्व ग्रामस्थांनी लाभ घ्यावा आणि त्यांच्या आरोग्याच्या ज्या काय प्रश्न आहेत किंवा अडचणी आहेत त्याच्यावर समाधान उत्तर मिळावी आणि उपचार करून घ्यावेत